प्रमाणपत्र द्यावीत यासह अन्य देखील काही मागण्या आणि अन्य काही ठराव या बैठकीत झाल्याची माहिती आता संजय लाखे पाटील हे देत होते. वळूया पुढच्या बातमीकडे. ठाकरे ब्रँडवरून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि खासदार Sanjay Rautांमध्ये पुन्हा जंपली. Thackeray ब्रँडवरून Fadnavisांनी केलेल्या टीकेवरून Sanjay Rautांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. balasaheb thackeray brand होते, तुम्ही ब्रँड नाही असं Fadnavis म्हणाले होते, त्याला Rautांनी प्रत्युत्तर दिलं.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट shiv sena प्रमुख balasaheb thackeray हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही.
हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे.